हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आजचा विषय काय असणार आहे काय नाही. माझे तर ते मेसेज बघितलं ना तर म्हणजे एक सोडून दोन तीन मेसेज होते, लेडीजच होत्या. तर ते बघून माझी झोपच उडलं. मी आता हाय तशा अवतारावर व्हिडिओ करायला बसली आहे, झोपत उठले तसंच व्हिडिओ करायला बसल्या. काय ना खरंच बायकाच बायक बायकांचे दुश्मन असतात या. जेंट्स लोकांना काही घेणं देणं आपलं नसतं, ह्याच्या आधी पण मी सांगितलं तुम्हाला. लेडीजच लेडीजचे दुश्मन बनून जाते, पण कशासाठी? एक छोटंसं सक्सेस मिळवण्यासाठी. पण अरे तिचं पण आयुष्य आहे, तिला एवढं नावं ठेवू नका. किंवा तिला म्हणजे तुमचं जसं आयुष्य आहे ना तसंच तिचं आयुष्य आहे, संकटानं भरलेलं, बिझी बिझी सगळं काय. पण नाही ना, तुम्हाला फक्त तिला ट्रोल करायचं असतं, तिला नावं ठेवायचं असतं. आता डायरेक्ट मुद्द्यावरच येते. ज्यांना माझे म्हणजे ज्यांना माझ्याकडून काय मदत पाहिजे असेल ना, मला बिनधास्त मेसेज करू शकता, इन्स्टाला कॉल करू शकता. मला जेव्हा खात्री पटेल की हे लेडीज आहेत, मी तुम्हाला माझा नंबर देईल. पण मला डायरेक्ट असे वेगळे वेगळे वेगळं काय बोलू नका की आता तू ही झालीस, ती झालीस, मोठी झालीस, अन आमच्या जीवावर झाली. अरे मला अजून यूट्यूबचं पेमेंट नाही भेटलं रे, कसं सांगू तुम्हाला कशानं मोठी झाली मी. यूट्यूबचं पेमेंट घेऊन जर अशी मस्त अशी काय म्हणतात पैशाची थाप लागली असती ना, तर म्हणायला आलं असतं मी मोठी झाले आणि तुम्ही मला मोठं केलं. असं नाही आहे, तुम्ही मला मोठं केलं आहे पण मला यूट्यूबचं पेमेंट भेटलेलं नाही आहे. तरी पण मी तुम्हाला मदत करते, माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला सांगत असते. डायरेक्ट बोला ना, ताई मला मदत कर, हे कर, ते कर, मला थोडं तुझ्याकडून हे पाहिजे. नाही म्हटलं तर मला बिनधास्त नाव ठेवा, माझ्या नावाचं पोस्ट फेका तिकडं, मला काय करायचं आहे. कारण मला पण वाटेल हो मी आहे तशी, पण मी दुसऱ्या काय म्हणतात यूट्यूबरसारखी नाही आहे मी, आणि मोठे पण यूट्यूबर नाही आहे. मोठं छोटं यूट्यूबर तर यूट्यूबरच असतं, पण मी त्यांच्यासारखी नाही आहे. ते डायरेक्टली एखादी मदत मागितली ना, सॉरी मी नाही करू शकत, माझ्याच्यानं नाही होणार, मला चुकीचं समजू नका, असं करू नका, तसं करू नका, अशातली मी नाही आहे. माझ्याच्यानं जेवढं होतं ना तेवढं मी तुमच्यासाठी करू शकते. आणि आजपर्यंत मी कोणाला नाही पण म्हटले नाही आहे, कारण माझ्या तोंडात नाही कधी येतच नाही आहे. चांगल्या कामासाठी तर नाही येत, वाईट कामासाठी म्हटले असेल, पण चांगलं काम माझ्याच्यानं जर एखाद्याला फायदा होत असेल ना तर त्यासाठी मी कधी नाही म्हटले नाही. आणि कोणी म्हणावं की आम्ही तुला मदत मागितली आणि तुम्हाला मदत दिली नाही, म्हणजे केली नाहीस म्हणून, तिथून पुढे बोला. आज मला तरी नाही आठवत, पर तरी पण त्यातलं कोणी तर तुम्ही एखाद्या तुमच्या मिस्टरांच्या कोणी भावाच्या आय डीवरून मला मेसेज केला असेल आणि मी तुमच्या संग जास्त बोलले नसेल ना, तर तो तुमचा प्रश्न आहे. तुम्ही स्वतःची I D खोलून आता समोरून कोण बोलतं हे मला तर समजणार नाही आहे ना. तिथं ज्याचा फोटो आहे, ज्या नावानं I D आहे तेच मी समजणार. तुम्ही तुमचा फोटो लावा, कॉलवर बोला, तेव्हा मला कळेल का पडद्याच्या मागं काय आहे हे मला नाही कळणार ना. जशी माझ्या आय डीवरचं काहीतरी प्रूफ आहे की ही माझी I D म्हणून, तुमचं काय आहे मी विश्वास ठेवू का नको हे मला सांगा ना. आणि डायरेक्ट बोला, माझ्याशी डायरेक्ट संपर्क करा. माझ्या माघारी माझं नाव खराब करू नका. नाव कमवायला ना लय वेळ लागतो, खराब करायला जास्त वेळ लागत नाही. तर मी मोठं जास्त नाव नाही कमवलं, छोटंसंच कमवलं आहे, पण कुठंतरी माझी ओळख आहे की अमकी तमकी ताई आहे आणि ती मदत करते आपल्याला यूट्यूबमध्ये माहिती द्यायला असं तसं. आणि मी भरपूर जणांना केली आहे, पण मी कधी बोलून नाही दाखवलं की मी माझ्यामुळे ह्यांचं यूट्यूब चॅनल मोनोटाईज झालं, हे झालं, ते झालं. करून दाखवायचं आणि बोलून दाखवायचं, मग ते करणाऱ्याला काय अर्थ नसतो, त्यामुळे मी कधी बोलून दाखवत नाही. मा म्हणजे मी ज्यांना माहिती सांगितली त्यांच्या माझ्या मागून यूट्यूब चॅनल मोनोटाईज होऊन त्यांना पेमेंट भेटलं, पण अजून माझं भेटलं नाही. मला किती वाईट वाटायला पाहिजे होतं म्हणजे सांगा तुम्ही, पण मला नाही वाटत, कारण जेवढं कष्ट तेवढंच फळ देत असतं तेव्हा. माझं जे कष्ट जास्त नसेल म्हणून देव मला लगेच फळ देत नसेल, देईल हळूहळू का होईना देईल. माझ्या मनात जर वाईट भावना, कपटी भावना असती ना, तर मी इतकी मदत नसती केली कोणाला. आज माझ्या घरातल्यांचं जेवढं नंबर नाही आहेत ना माझ्याकडं, तेवढं मग तुमच्या सगळ्यांचे नंबर आहेत माझ्याकडं, म्हणजे माझे सबस्क्रायबरचे, हे लक्षात ठेवा. जाऊ दे चला, जास्त नाही बोलत, मला पण काम आहे. मला जे बोलायचं ते बोललं. गैरसमज बाळगू नका, डायरेक्ट बोला आणि माझ्या नावाची बदनामी करू नका. मेन महत्त्वाचं, मी जशी आहे जशी राहते ना मी तशी योग्य आहे. मला ट्रोल करू नका आता तुम्ही, काय मी एवढी मोठी नाही झाली मला ट्रोल करायला. चला बाय. आम्ही निघालोय आधार कार्ड काढायला, काढायला म्हणजे माझं अपडेट करायला. चला ना तुम्ही पुढे, मला काय ढकलताय. आणि सोनू नाही आमच्यासोबत आज, कारण तिला शाळेला घालवलं आहे, मग निघालोय, कारण ती तिथं लय त्रास देते. तर ती यायच्या आधी आम्ही माघारी येऊ, कारण जास्त काही काम नाही आहे आमचं. आम्ही दोघंच निघालो होतो. चला भेटतो तिथे गेल्यानंतर ना. आज ब्लॉग पण नाही टाकला, काहीच नाही केलं. लय ऊन आहे, ऊन ऊन ऊन. कसं आभाळ आल्यासारखं झालंय ना, आता असंच होणार आहे इथून पुढं. बघा कसं दिसतंय. हम्म, चला चल तिकडं. तर व्हिडिओची स्टार्टिंग कशी झाली तुम्ही बघितलं होतं. आम्ही बाहेर गेलो होतो ते म्हणजे आधार कार्ड काढायला, पण झालं असं ते काम काही झालं नाही, कारण आम्ही हिला ठेवून गेलो होतो. इतकी गर्दी होती, आम्हाला जायलाच बारा वाजल्या होत्या. हां, बारा वाजल्या असतील. इतकं लेट झालेलं तर दोन वाजता जेवायला सुटते ना, मग नंतर ना आम्हाला थांबणं शक्य नव्हतं, कारण हिला आम्ही घेऊन गेलो नव्हतो. हिला तिला शाळेत लावलं होतं आणि मग गेलेलो. तर मग ती यायच्या आधी आम्हाला घरी यायचं होतं, तर नाही झालं ते काम. इतकी गर्दी होती ना, काय बोलूच नका, बसायला पण जागा नव्हती. उभं राहून राहून लय वैताग आला होता. असं वाटतंय नकोच, अपडेट करायचं आहे मला फक्त.
पण ते पण नाही झालं. आता परत मग कधी होतं आहे काय माहीत नाही. तर हिच्यामुळं नाही झालं तेच म्हणेल मी, कारण हिला आणि डबल दुपारचं जाय जायचं तर तरी पण ते काम झालं नसतं, कारण सकाळ सकाळी इतकी गर्दी नसते, पण दुपारनंतर जास्त गर्दी होती. हे गेलं, हे बघून आलं, तरी पण काही तिथं गर्दी कमी झाली नव्हती. मग म्हटलं राहू द्यात, कारण बसायला पण जागा नव्हती आणि हिला घेऊन गेलं का मग उभं हिला उचलून घ्यावं लागणार आहे, त्यामुळे म्हणलं राहू द्यात. आणि हे गेले.